24 मार्च 2024 आणि 25 मार्च 2024 या दोन दिवसांमध्ये होळी पौर्णिमा आहे. 24 मार्चला holika dahan केलं जाईल आणि 25 मार्चला आहे धुलिवंदन. पण या दोन दिवसांमध्ये असे काही खास योग जुळून आलेले आहेत ज्याचा फायदा काही राशींना होणार आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे शुभ योग या दिवसांमध्ये जुळून आलेले आहेत. मग त्यामध्ये सगळ्यात पहिला योग म्हणजे ग्रहण योग. 25 मार्चला ग्रहण आलेला आहे. होळी पौर्णिमेला ग्रहण असा हा योग 100 वर्षांनी आलेला आहे. त्याचबरोबर अनेक ग्रहांच्या युतीतून महालक्ष्मी योगही आहे. सर्वार्थ सिद्धी योग आहे, त्याचबरोबर त्रिग्रही योग आहे. अशा अनेक योगांचा योगायोग या होळी पौर्णिमेला आलेला असल्यामुळेच काही राशींसाठी ही होळी खास असणार आहे असं म्हणायला हरकत नाही. पण त्या राशी कोणत्या आहेत आणि त्यांना लाभ कसा होणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. त्याचबरोबर चॅनललाही सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या लोकांना या वेगवेगळ्या योगांचा फायदा होणार आहे. त्यांच्यासाठी धनलाभाचे योग तयार होत आहेत. व्यापाऱ्यांना सुद्धा व्यवसायामध्ये नफा मिळू शकतो. नोकरीत प्रगतीची संधी आहे. म्हणजे तुम्ही नोकरीमध्ये प्रगतीच्या प्रतीक्षेमध्ये होतात तर तुमची प्रतीक्षा संपण्याचे योग आहेत. यश मिळेल. मुलांकडून आनंदाची वार्ता मिळू शकते. खर्च सुद्धा कमी होईल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून तर अनुकूल परिणाम मिळणार आहेत. योजनांना गती मिळेल. अडकलेले पैसे मिळून रखडलेले प्रकल्प पुन्हा सुरू होऊ शकतात. वडिलोपार्जित संपत्तीच्या बाबतीतही खूप फायदा होईल. आत्मविश्वास नक्कीच वाढेल. आता वळूया पुढच्या राशीकडे आणि पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीची मुलं जी परीक्षा देत आहेत, मुलाखती देत आहेत, त्यांना यश मिळण्याची संधी आहे. नवीन नोकरी मिळण्याच्या दृष्टीने सुद्धा हा काळ चांगला आहे. करिअरमध्ये प्रगती होईल आणि तुमचा बँक बॅलन्सही वाढेल. मिथुन रास. करिअर बिझनेसच्या बाबतीत खूप पुढे घेऊन जाणारा हा तुम्हाला काळ आहे. संपत्ती वाढेल, यश मिळेल, जीवनात भौतिक सुखसोयी वाढू शकतील, चांगलं उत्पन्न मिळवू शकाल. आता वळूया कन्या राशीकडे. धन समृद्धी आणि प्रगती होण्याची शक्यता आहे. प्रदीर्घ प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतात. व्यावसायिकांचे मोठे सौदे फायनल होऊ शकतात, म्हणजे मोठे करार होऊ शकतात. पदोन्नती, जर तुम्ही नोकरी करताय तर पदोन्नती सुद्धा मिळू शकते. आता वळूया तुळ राशीकडे. अनेक मोठ्या इच्छा तुळ राशीच्या पूर्ण होऊ शकतात. नवीन कार, घर खरेदी असे योग आहेत. जीवनात सुखसुविधा मिळतील. इच्छित पद, पैसा, पदोन्नती सुद्धा मिळू शकेल. मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढण्याचेही योग आहेत. अनुकूल परिणाम मिळू शकतील. आदर वाढेल. करिअरशी संबंधित नक्कीच चांगली बातमी येईल.
धनुरास. धनुराशीच्या लोकांना सुद्धा मोठे लाभ या काळामध्ये आहेत. करिअरमध्ये अनेक नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. इच्छित पद आणि पैसा मिळू शकेल. व्यवसायात सुद्धा फायदा होईल. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं आरोग्य चांगलं राहील. आता वळूया मकर राशीकडे. मकर राशीला साडेसाती चालू आहे मान्य, पण होळीच्या या योगांचा तुमच्यावर शुभ प्रभाव होईल. संपत्तीत वाढ होण्याचे योग आहेत. नोकरीच्या बाबतीत कुठून तरी चांगली बातमी येऊ शकते. आवडीच्या कोणत्याही ठिकाणी कामावर पाठवले जाऊ शकते. प्रगती होण्याची शक्यता आहे. परदेशातून व्यवसाय करतात त्यांच्या कामातही प्रगती होईल, नफा मिळेल. प्रत्येक बाबतीत जोडीदाराचा आणि मुलांचा पाठिंबा सुद्धा तुम्हाला मिळेल. आता साडेसाती असणारी आणखीन एक रास म्हणजे कुंभ रास. प्रगतीच्या नवीन संधी कुंभ राशीला सुद्धा मिळणार आहेत. नोकरीत नवीन संधी मिळतील. व्यक्तिमत्व सुधारेल. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांनाही फायदाच दिसतोय. घरात काही शुभ घटना घडण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये उंच झेप तुम्ही या काळामध्ये घ्याल. आत्तापर्यंत विरोधात असलेले सुद्धा मैत्री करण्याचा विचार करू लागतील. तर मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना होळीच्या मध्ये येणाऱ्या ग्रहण योगाचा किंवा इतरही अनेक योगांचा फायदा होऊ शकतो. पण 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 जरी तुमच्यासाठी काळ चांगला असला तरी तुम्ही कष्टच करायचे नाहीत असा त्याचा अर्थ नाही बरं का. तुमच्याच कष्टांना यश मिळण्याचा हा काळ आहे. त्यामुळे आता कष्ट करायला मागे पुढे पाहू नका. जेवढं चांगलं काम तुम्ही करू शकता तेवढं चांगलं काम नक्की करा. होळी पौर्णिमा मोठी खास असते. या दिवशी संध्याकाळी तुम्ही काही खास उपाय केले तर माता महालक्ष्मीच्या कृपेचा अनुभव सुद्धा येतो. पण ते उपाय कुठले आहेत, कुठलं स्तोत्र म्हणावं, कुठल्या प्रकारच्या मंत्रांचा जप होळी पौर्णिमेच्या संध्याकाळी आपण करायला हवा, या संदर्भातला एक व्हिडिओ सुद्धा आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. होळी पौर्णिमेच्या संदर्भात तुम्हाला आणखीनही काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. एकंदरीतच यंदाची होळी पौर्णिमा ही खास आहे हे लक्षात ठेवा आणि या खास विशेष योगांमध्ये आलेली ही होळी पौर्णिमा आपल्याला सगळ्यांनाच निश्चितच लाभ करून देणारी असेल. फक्त त्या दृष्टीने प्रयत्न आपण करायला हवेत. होळीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.